तिकडे घे, घे तिकडे.
त्याच्या तोंडासमोर घ्या.
घे तिकडे पलीकडे.
इथं बैल आणा आणि त्याचा कासरा
नाद शेतीचा नाद बैलांचा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत.
एक कासरा तेवढा असला तेवढा तसंच शिवळत
आज ही जी khond आहे ही एका वर्षाचं khond,
नाही ते दोन का
ह्या खोंडाला
काकांनी पुढे
आपल्याला शेवळ्याला झोपायचं आहे, त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. त्याला चालण्यासाठी त्याची प्रॅक्टिस करून घेण्यासाठी हा khond एका वर्षाचा त्याला झोपायचा आहे.
पुढं जाऊ दे, जाऊ दे पुढं पलीकडच्या साईडला.
तुम्ही बघू शकता हा khond चांगला असा देखना khond.
कुठं घ्यायचं डावीला ना? आणि हो डावीलाच घालू तरी
नाही, उजवीला काल डावीला झोपला. पालतं ठेवा, पालतं पालतं ठेवा.
हा बस असं इकडे घे.
तरी आणि
थांबा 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 वाटी, थांबा वाटी.
हा बरोबर त्याला.
एकच बैल घेऊन काय करताय? पुढं ओढतोय.
नको ओढ पुढे थांब,
सुधारच घालायचं.
ए अजित ठीक आहे.
बस वरती जा असं, हा व्यवस्थित का
हो डावी आली.
डावी आली, ते दिवशी डावीला झोपला.
बस त्याजवळ जाऊ नका.
नाही नाही, डावी उजवीचं आता कायच करू नका. त्याला शिकवताना रस्त्याला नेतं तर त्याला डावीलाच घालावं लागेल.
गिअर जवळ सारा मागा.
बैल झोपायचं आहे म्हणा, खोंडावर बैल झोपणे आहे.
बायला बरं मंडळी हा खोंडाचा झोपायचा आहे. आता याला पाबळायला झोपून याला फिरवायचं, याची प्रॅक्टिस करून घ्यायची.
थांबा थांबा थांबा, दोघांना हात नका लावू.
हो
कसं काय बैल झोपायला जा, कसं काय चालतोय,
हो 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 हो
जी नवीन khond आहे ती आपण बघत आहोत.
झोपा.
झोपा त्याला.
अरे पडून हो हो हो
हो.
हो ती मागं सरते,
होय त्याला.
अरे हे मोकळी शिवलत. हो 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 हो.
हो बारीक खोंड बाबा
हो, ती वादी यसनीला
नाही इसनीला शिवार त्यो नरमी यायचं नाही त्याच्यावर.
नाही
लांब काढायचं.
लांबणे पुरा पळत बिळत ऐकायचं नाही.
आता त्याचा एक कासरा माग
त्याचं कसं आहे की मला
मी पुढचा वासरा धरणार आहे.
आणि ह्याचा एक पुढे एक धरला पाहिजे,
असं आहे का
धर.
मागं जाईल कसं त्याचा
नाही, ह्याचं एका कसरा चालत त्या खोंडाला एक पुढं धरला पाहिजे.
पुढे धरला पाहिजे त्याला.
शेवळाला झोपलेला आहे khond.
नाही आघाडत नाही ना. काढू का
आता khond कसं काय चालते आपण बघू मंडळी.
कुठलं काढू?
बापू मागं जावा कासऱ्या.
ह्या मोठ्या बायला हा खोंडाला शेवळ्या झोपलेलं आहे.
कुठलं काढायचं कसं?
बाहेरला काढत्यात अण्णा, तुम्हाला
राहू दे दोन्ही कासरे लागणार इथं टाक
फक्त त्याची प्रॅक्टिस करून घ्यायची, कसं काय चालतोय काय.
माहित नाही.
नवीन khond आहे हा, नवीन khond असल्यामुळं बघायचं आहे
नका कासरा काढ,
हळूच घ्या ओढून, हळूच घ्या.
आपल्याला.
मागे घेऊ का
हळूच घ्या.
तिकडे कासरा का
ते अडकवतो
असलं की बाहेर कसा एक
बाहेर ठेवायचं
तो आतला आतला आतल्या साईडला एक घ्या तो.
आतले काही
टाका टाका.
हां
ते सोडून बाहेर. थांबा थांबा, यसने लावू.
हाय तर.
त्याचा येत नाही लावली आणि मागं हो पुढं जाईल असं बघ. हो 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 हो, त्याचा आखून घे की आता.
हो हो हो, ते त्याला टाक.
मग तिकडे जाऊन तोंड करायचं नाही तसं.
हो.
ते पोरा पुढं पळल, इकडे ये, मागे ये.
सोड का?
अरे तेव्हा कासरा काय सोडते कासरा आणि इकडं
नको, पुढंच वाढला पाहिजे.
पुढं वाटत आहे.
नाही, ते चालतंय पुढं, फक्त त्याला हे करा.
हा, पुढं. हा, पुढं जा. नाही, सूर लागला पाहिजे त्याला.
लावलाय ना?
एकदम पळून नाही ते अंगात जाऊन पोरगीची पळत नाही ना.
तो बी मध्ये दर व्यवस्थित नको पुढं.
अजित अजित तुझं काय असं?
पुढं धरून बैल आवारतो का आता मागं धरत्यात.
धरू का?
नाही नाही, म्हणजे कसं आहे.
थांब, नंतर धर.
थांब तू नको अजित, तू धर.
हो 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 हो, सासरा
दे त्याच्याकडे.
ते पळणार.
थांब, ओढ नको नुसतं.
सोडून काढला होय.
कासरा काढलं.
अरे तू तू धर की माग.
हा, येऊ द्या तुम्ही. चल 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 ठेवा.
चल.
चल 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 चल
चल.
तर हे पोरं मागे
चल
जाऊ तिकडं मागे.
बघायचं असतं बारीक म्हणून काय
हां,
चल चल चल,
तुला माहिती.
अहो तिकडं कुठे तिकडे घ्या.
ए इकडे घे. चल सुंदरी. हा, चल चल.
छान असं सुंदर असं ही khond चालतंय, वर्षाचंच khond आहे.
हा, सुंदरी. चल चल
चल.
जाऊ द्या जाऊ द्या
चल चल चल, पुढं चाल, पुढं चाल. हा, होय होय, इकडे इकडे ये फिरून. होय, जाऊ दे, पुढं चाल.
नको पुढं, ते चालतंय. त्या दिवशी चालवलंय आम्ही.
हा हा,
जाऊ द्या, चालू द्या चालू द्या चालू द्या
कशाला काय पुढं बिडं कळतच नाही.
अहो त्याला सवय लागली पाहिजे.
त्या दिवशी बघितलंय आम्ही, चालतंय ती.
काय चली सुंदर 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 सुंदरी सुंदरी.
चालू द्या, चालतंय, चांगलं चालतंय, चांगलं चालतंय khond.
हो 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 हो, चली सुंदरी.
वळवा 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 वळवा.
हो हो हो, सुंदरी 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 सुंदरी.
वळताना कसं काय चालतंय?
वळतं की चांगलं.
चांगलं वळतंय.
आणि त्या दिवशी चांगलं चाललंय ती.
त्याला काय चांगलं.
फ्रोई
पुढं बिडं चालायची गरज नाही लागत.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या.
फ्रोआ फ्रोई, चल फ्रोआ. ऐ हो ये चली.
हळूहळू हळूहळू जाऊ द्या,
फ्रोई फ्रोई, सुंदरी सुंदरी सुंदरी, ए सुंदरी सुंदरी, चली सुंदरी.
अरे
हो हो हो, चली चली चली. हा.
हळूहळू हळूहळू
हळू.
सुंदरी सुंदरी.
हळूहळू येऊ द्या.
आहा, सुंदर फ्लाय.
फ्री.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे आधी.
फ्रा. सुंदर. फ्रा. हो ये. फ्री. ए पोरा, कशाला पळतय? आहा. सुंदर.
चांगलं चालतंय खोंडा का ना? हा.
हा. फ्रा. फ्रा. सुंदर, चल सुंदर सुंदर. हो हो हो. सुंदर असंच उगा ये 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 ये.
वळवा वळवा. वळवा.
तरी तरी सुंदर सुंदर सुंदर.
सुचडला.
आहा.
सुचडला लांब चाल.
फ्री. तुझ्या आईचे दूध तुझ्या.
हा. हिरे.
हो हो. हिरा. हा. कसं पाहून
चांगलं चांगलं चालतंय.
तर माग आहे.
8 मिनिटात झाला व्हिडिओ.
असं झालं.
हो, आता ते एडिटिंग करायचं. नाव काय, नाव काय, नाव काय खोंडाचं?
हिरा.
हे बघा.
ए पोरा, तिकडे इकडे पोरा, कसा इकडे कसा पळतोय? हा लाव ताड्या.
जाऊ द्या हळू. हो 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 हो. हा, वळू द्या. हां, वळू दे. ओके, एक नंबर. ओ हा, बेस्ट. बस झालं, बस झालं.
ओके, हां, आल्या का? चांगलाच लागला पळायला.
हा ना, सोडत बस. लय राऊंड झाले ते. परत एकदा ना तो जपता येईल.
नाव नाही अजित तू ही नाही थांबणार.
बस आता.
चला.
घे जा, घे जा, घे जा.